Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात भाजपचा संवाद मेळावा झाला खरा, पण मतदारसंघातील भाजप नेत्यांमध्ये संवाद कधी होणार? वैभव पाटील यांची भाजपच्या मेळाव्याला का होती अनुपस्थिती? एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. गेल्या काही दिवसांपूर्वीच माजी आमदार सदाशिवराव पाटील यांचे सुपुत्र विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला होता. मात्र परवा विटा इथं भारतीय जनता पक्षाचा आमदार गोपीचंद पडळकर व जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यकर्ता संवाद मेळावा संपन्न झाला. परंतु या मेळाव्यात वैभव पाटील हे दिसून आले नाही. त्यामुळे वैभव दादा नक्की कोणत्या भाजपमध्ये आहेत असा सवाल अनेकांनी उपस्थित केलाय. गेल्या दोन वर्षापासून आमदार गोपीचंद पडळकर यांचा विटा आणि खानापूर तालुक्यात गट सक्रिय होता. परंतु यातील काही जणांनी भाजपला रामराम ठोकत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. त्यानंतर मात्र आमदार गोपीचंद पडळकर गटाला हा धक्का मानला जात होता. याबाबत पडळकर गट काय भूमिका घेणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या होत्या. अनेकांनी पक्षातून रामराम ठोकल्यानंतर पडळकर यांनी विटा इथं कार्यकर्ता संवाद मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्याला भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, आमदार गोपीचंद पडळकर, ब्रह्मानंद पडळकर तसेच विविध पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. मात्र गेल्या काही दिवसांपूर्वीच भारतीय जनता पार्टीत प्रवेश करणारे वैभव पाटील या मेळाव्याला दिसून आले नाही. त्यामुळे त्यांची अनुपस्थिती ही चर्चेचा विषय बनली आहे. आमदार गोपीचंद पडळकर हे तसे परखड व्यक्तिमत्व म्हणून परिचित आहेत. ते या मेळाव्यात काय बोलणार याकडे अनेकांच्या नजरा होत्या. अनेकांनी पक्ष सोडल्यानंतर पडळकर यांच्या गटाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण केले जात होते. मात्र त्यांनी हा मेळावा घेऊन आपली ताकद दाखवून दिली. आमदार गोपीचंद पडळकर यांनी यावेळी केलेल्या आपल्या भाषणात पक्षांतर केलेल्यावर जास्त भाष्य केलं नाही. त्यांनी मात्र महायुतीने केलेल्या कामांचा लेखाजोखा लोकांसमोर मांडला. यात त्यांनी स्थानिक आमदार यांच्यावरही टीका केली. तसेच नुकतेच भारतीय जनता पार्टीत प्रवेश करणारे वैभव पाटील यांचं नाव न घेता त्यांच्यावरही टीकास्त्र सोडलं. मात्र दुसरीकडे या मेळाव्याला पाटील गटाच्या अनेकांनी दांडी मारल्यामुळे त्याची चर्चा मतदारसंघात रंगली. एकूणच भारतीय जनता पार्टीचा विटा येथील झालेला हा मेळावा नक्की कोणत्या भाजपचा असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
आमदार गोपीचंद पडळकर यांनी स्वबळावर भाजप निवडणुका लढवेल आणि ते जिंकेल असंही सांगितलं असलं तर भारतीय जनता पार्टीत पार्टीतच आता गटबाजी दिसून येते का, असा सवाल उपस्थित होतोय. विटा इथं संवाद मेळावा झाला खरा, पण मतदारसंघामधील या दोन भाजप नेत्यांमध्ये संवाद कधी होणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.